सायबर सुरक्षा क्षेत्रातील अग्रणी व सावित्रीबाई फुले पुणे विद्यापीठाशी संलग्नित सूर्यदत्त इंटरनॅशनल इन्स्टिट्यूट ऑफ सायबर security या संस्थेमध्ये नवी दिल्ली येथील राष्ट्रीय सायबर सुरक्षा संशोधन परिषदेच्या मान्यतेने स्थापना केलेल्या राष्ट्रीय सायबर संसाधन केंद्राचे उद्घाटन सूर्यदत्तच्या बावधन कॅम्पसमध्ये पिंपरी चिंचवडचे पोलीस सहआयुक्त डॉक्टर शशिकांत महावरकर यांच्या हस्ते झाले. प्रसंगी डॉक्टर महावरकर यांना पोलीस सेवेतील उत्कृष्ट कामगिरीबद्दल सूर्यदत्त सूर्यभूषण राष्ट्रीय पुरस्कार दोन हजार पंचवीस देऊन सन्मानित करण्यात आले. राष्ट्रीय सायबर सुरक्षा संशोधन परिषदेचे संचालक व इंडो रशियन I T असोसिएशनचे उपाध्यक्ष डॉक्टर ई खालियाराज नायडू यांची विशेष उपस्थिती होती. कार्यक्रमाच्या अध्यक्षस्थानी सूर्यदत्त एज्यु सूर्यदत्त एज्युकेशन फाउंडेशनचे संस्थापक अध्यक्ष प्राध्यापक डॉक्टर संजय बी चोरडिया होते. प्रसंगी S I I S C चे प्राचार्य डॉक्टर अरीफ शेख, बावधन पोलीस ठाण्याचे वरिष्ठ पोलीस निरीक्षक अनिल विभूते, सूर्यदत्तच्या सहयोगी उपाध्यक्षा स्नेहल नवलखा, ऑपरेशन्स अँड रिलेशन्स व्यवस्थापक स्वप्नाली कोकजे, S I I S C मधील प्रतिबाला उदासी, जयश्री जाधव, शुभदा कोठावडे आदी उपस्थित होते. डॉक्टर अरीफ शेख यांनी स्वागत प्रास्ताविक केले. एम एस सी सायबर सिक्युरिटीचा विद्यार्थी हिमांशू राणे यांनी सूत्रसंचालन केले. स्नेहल नवलखा यांनी आभार मानले.
संजय चोरडिया सरांनी जे काही इनोव्हेटिव्ह आयडिया सुरू केलेले आहे, फ्युचर जनरेशनसाठी सायबर क्राईम ही खूप महत्त्वाची गरज आहे. समाजामध्ये इंटेलेक्च्युअल लोक पण सायबर फ्रॉडमध्ये फसतात, जास्त रिटर्न मिळतील म्हणून शेअर मार्केटमध्ये फसतात, नंतर डिजिटल अरेस्टमध्ये फसतात, नंतर फेडेक्स पार्सलमध्ये फसतात, नंतर ईमेल हॅकिंगमध्ये फसतात, त्याच्यानंतर हे सोशल मीडियामध्ये त्यांचे अकाउंट हॅक होतात. तर आम्ही त्यांना सांगितलेलं आहे की cyber research lab will benefit everybody, to whole society as a such, and it will help people to not fall prey to the crime, cyber crime. And uh, actually, cyber crime is an attack on nation's econ- economy. It should be halted, and Suryadatta is doing good thing. Thank you very much.
National Cyber Resource Centers we have implemented today in Pune Suryadatta Group of Institutions. So you know very well that cyber cases are increasing day by day. So only legal and law enforcement people cannot able to sort out and uh, handle these cyber cases, because cyber cases is completely a technical subjects. So peoples are practiced, especially police peoples are practiced in L and O and crime. So they are not special in the cyber crime. So police need more technical supports. So we think that uh, instead of giving outer technical supports, we will uh, train the students in the academic institution, because we are, they are the fresh minds, young minds. So we will train in the cyber crime, Uh, uh, Suryadatta Group of Institution students. So we will give uh, real-time case studies, what are the crimes are happening and uh, how we want to sort out these issues and how we can control the cyber crime in Pune and what type of crimes are happening. Uh, example, uh, you take it, uh, all the crimes now moved into digital. Uh, example, harassment has happened previously, now it moves into digital harassment. And uh, you take it as pickpocket or robbery, now it moves into uh, financial frauds and morphing. So everything now moved into digital. So we need more cyber experts and uh, cyber uh, uh, lawyers.
Me Sanjay B Chordia, founder president and chairman, Suryadatta Group of Institutes. आज आपल्याकडे जॉईंट सी पी साहेब शशिकांत महावरकर आणि नायडू साहेब यांनी आज आपल्या नवीन सायबर नॅशनल रिसर्च सेंटरचं उद्घाटन केलेलं आहे. सूर्यदत्ता ग्रुप ऑफ इन्स्टिट्यूटने सूर्यदत्ता इंटरनॅशनल इन्स्टिट्यूट ऑफ सायबर सिक्युरिटी दोन हजार साली कोविडच्या पिरियडमध्ये सुरू केलेली. ही पुणे विद्यापीठाशी संलग्नित पहिली संस्था आहे. सायबर फॉर ऑल हे आमचं मिशन आहे. आत्ता जे काय गुलशन राय म्हणून जे आपले प्राईम मिनिस्टर्सचे ॲडवायझर होते, सर्टिन वगैरे त्यांनी फोन केलं, बॉर्डर सिक्युरिटी करता प्रयत्न केले. नंतर त्यांच्या जागी संजय बहिलजी आले सर्टिन या बॉडीमध्ये. तर यांच्याशी आम्ही सतत संपर्कात होतो. त्यांचं आम्ही अ, अ, मार्गदर्शन घेतलं. ते आपला आपल्या ॲडवायझरी बोर्डावर देखील आहेत गुलशन रायजी. आणि आज नायडूजींनी आपल्याकडे जे काही centre of excellence research centre जे सुरू केलेलं आहे, तर मला असं वाटतं की आजच्या काळामध्ये आज सायबर क्राईम हे एवढं मोठ्या प्रमाणात वाढत आहे, हे प्रत्येकाला त्याची कल्पना आहे. एवढी कल्पना असून देखील चांगले चांगले सुशिक्षित लोक, पैशावाले लोक किंवा नॉर्मल मिडल मिडल क्लास फॅमिलीचे लोक देखील, म्हणजे अगदी लहान मुलापासून तर सिनियर सिटीजन्सपर्यंत त्याच्या आहारी जातात. अशा प्रकारचे आमिष त्यांना दाखवले जातात. त्या त्याचं मूळ कारण म्हणजे आपण त्याच्याबद्दल जेवढी काळजी घ्यायला पाहिजे, जेवढं द- स- का- द- दक्षता घेतली पाहिजे, तेवढं आपण घेत नाही. आपण बऱ्याचशा आपल्या पोस्ट सोशल मीडियावर टाकत असतो. आपल्या अकाउंटची माहिती कधी कधी डायरेक्टली, इनडायरेक्टली बँकेमार्फत आपल्याकडे येत असते, ते ते हॅक हॅक करू शकत असतात. आणि असे काही नवीन नवीन सॉफ्टवेअर आलेले आहेत की तुमचा फोन काही मिनिटाकरता जरी कोणाच्या हातात दिला तरी ते अशा पद्धतीने एखादा नंबर किंवा सॉफ्टवेअर तुमच्या ह्याच्यात टाकू शकतात, जेणेकरून तुमचा फोन पूर्ण क्लोन होऊ शकतो आणि तुमची सर्व माहिती त्यांच्याकडे जात असते. आणि हे सायबर क्राईम्स क्रिमिनल्स जे बसलेले असतात, ते दररोज नवीन नवीन संशोधन करत असतात. मला असं वाटतं, जगात जेवढे सायबर क्राईम चालू असतील त्याच्या दहा टक्के देखील त्याचा वापर आतापर्यंत इथे भारतामध्ये सुरू झालेला नसेल.